ऐ बुगू.
No, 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 no.
Hi hello नमस्कार, welcome back to another blog. मी पायल लिमगरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजात ना? मी तर खूप मस्त आणि मजात आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ ना सॅटर्डेचा आहे, म्हणजे की फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे तीन दिवस ह्यांना सुट्टी होती. तर आम्ही तीन दिवस रेग्युलर फिरायला गेलो होतो. तर फ्रायडेचा तर व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तर तुम्ही बघितलेलं असेल तर मी व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन करते, तुम्ही जाऊन तिथं बघा. तर सॅटर्डेला पण गेलो तर व्हिडिओ अपलोड करायचं माझ्या लक्षातच नव्हतं, तर आता मी एडिटिंग केलेली आहे, तर मी तुमच्यासोबत आता शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मेन म्हणजे सुट्टीच्या दिवशी बाहेर फिरायचं जाण्याचं कारण हेच आहे की बुगू अजून लहान आहे आणि लहान मुलांना कसं घरात बसून बसून बोर होऊन जातं. मग त्यांना आठवड्यात ना एकदा किंवा दोनदा तरी बाहेर फिरायला घेऊनच जायला पाहिजे. गार्डन म्हणा किंवा कुठंतरी असं खेळण्याच्या जागेला घेऊन जायला पाहिजे. बघू तसा तर डेली संध्याकाळची जातो बिल्डिंगच्या खाली पार्किंगमध्ये खेळायला, पण असं सुट्टी असली का आम्ही जातोच बाहेर गार्डनलाही फिरायला. तर सॅटर्डेला पण आम्ही असंच गेलतो फिरायला. व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात. बुगूलाच ग्राउंडमध्ये घेऊन आलो होतो. बुगू बा कसं करतोय, <laughs> झाडून काढायला लागलाय सगळ्या ग्राउंडमध्ये.
झाडून काढतोय.
लय मोठं ग्राउंड आहे बघा. बुगू तसं करू नको की,
खेळू दे, खेळू दे. काय माहिती, खेळलं पाहिजे.
किती ते हात आणि घाण होतात बाई, कसं खेळायला लागलाय. <laughs> ती डॉगी कुठे गेला? डॉगी कसं बघतोय.
माव म्हणते लय येडाय रे बुकू म्हणते.
माव काय म्हणते बघ,
माव म्हणते येडाय बुकू.
नानीचा फोन आलाय, नानीचा.
बुगड्या.
तुझा फ्रेंड कुठे गेला बघ, तो तिकडे गेला तुझा फ्रेंड. हाक मार तुझ्या फ्रेंडला. त्या डॉग सोबत लय भारी खेळत होता.
हो, येडाय म्हणते रे.
म्हणलं ग्राउंडमध्ये आल्यावर खेळल, पण काय बघू काय खेळ नाही. तिथं प्लेइंग एरिया पण आहे, म्हणजे लहान बाळांसाठी खेळण्यासाठी आणि एक्सरसाइज करण्याचं पण भरपूर काय काय तिथं. तर बुगू काय तिथं मातीत खेळायला लागलाय आणि खातोय पण तो माती.
नाही मला.
दर पकड डॉगीला, डॉगीला पकड पकड पकड.
वो वो वाले डॉगी, वो वो वाले डॉगी को तू मत, वो वो वाला डॉगी काटेगा तेरे को.
दुका- दुकानाची झाली का?
पाठीमागच फिरतोय, असं नाही चारायचं.
मला लय मोठी केस होते.
ये काटता नहीं.
हाँ हाँ हाँ, काटता नहीं है.
ये यहाँ पे काटता मेरे पैर पर.
छोटे.
इसे मैं तो दूर में.
ऐ बुगू तसं. ऐ बुगू, ए ते तसं नाही करायचं.
तो गेला खेळायला, तुझ्या पाठीमागे चाललाय अजून. चला घरी आता, बस झालं, चला घरी. आता आम्ही चाललोय डीमार्टला, म्हणजे डीमार्ट नाही बी मार्ट. आमच्या घरापासून ना डीमार्ट थोडंसं लांब आहे, त्याच्यामुळे आमच्या घराच्या शेजारी एक डेली मार्ट म्हणून आहे, तिथं तिथं पण सगळं काय भेटतं. तर किराणा मालमध्ये काय घ्यायचं नव्हतं, फक्त खाण्याचं आणि बुगूचं थोडंफार सामान घ्यायचं होतं, ते सगळं घेतलं आणि घरी गेलो. तरी पण तीन हजार बिल झालं. थोडंसं सामान घेतलं होतं, बाकी सगळं होतं घरी. त्यानंतर आईनी म्हणजे की सासूबाईंनी गावावरून थोडंफार सामान दिलं होतं. ह्यांचे एक फ्रेंड आहे, ते गावी गेले होते. आता तीन दिवस सुट्टी होती ना, म्हणून ते पण गावी गेले होते. मग आईने त्यांच्यापाशी सगळं सामान दिलं होतं. काय काय दिलं ते तुम्हाला मी दाखवते. एका डब्यामध्ये आईने मस्त गावरान अंडी दिलेत, म्हणजे की तांदूळ भरलेत आणि त्याच्यामध्ये अंडी ठेवलेत, ज्याने की फुटणार नाहीत अंडी. आणि एका डब्यामध्ये लाडू दिलेत. हे लाडू आईने घरीच बनवले, शेव पाडली घरीच आणि मस्त लाडू बनवलेत. डब्यामध्ये पूर्ण लाडू बसले नाहीत म्हणून कॅरीबॅगमध्ये दिलेत. आणि थोडीशी डाळ, सोयाबीन असं घरात थोडंफार सामान होतं ते पण दिले. कारण ना आई आता त्यांच्या बहिणीच्या मुलीकडे गेलेत, मग तिथं बरेच दिवस राहणार आहेत. मग घरी पडून पडून ह्यामध्ये किडं होऊन किडं होतील, त्याच्यामुळे आईने माझ्याकडे दिलं. आणि टॅमॅटो पण दिलेत देसी मस्त. हरभऱ्याची भाजी दिलेली, तांदळाची भाजी दिली. हरभऱ्याची भाजी ना वाळवून घेतलेली आहे, म्हणजे घरीच वाळवली, मस्त लागते त्याची पण आमटी. आणि तांदळाची पण भाजी दिलेली आहे. असं सामान दिलं होतं आईनी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा. तर मी सगळं आता निवडून घेते, अजून काही भाजी बनवली नाही, आज संध्याकाळी बनवणार आहे. Bye bye.